आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 85818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी हरिओम योग ग्रुप यांच्या वतीनं निशुल्क योगाचं शिबिर म्हणजे योग महोत्सव या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आज त्याचा पहिलाच दिवस आहे. त्या अनुषंगाने आपण पाहिलं तर 150च्या आसपास या ठिकाणी योग साधक महिला आणि पुरुष या ठिकाणी आलेले आहेत. हा पहिला दिवस असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये काही संकल्पना आहे, त्यांना कसा अनुभव आला आपण त्यांच्याकडे समजून घेऊयात. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शीतल गोरखे आहे. मी श्रीगोंद्याची आहे प्रॉपर.
काय सांगाल, आज तुमचा पहिला दिवस होता, तुम्ही yoga केला का नेहमी तुम्ही घरी yoga करता?
मी नेहमी घरी yoga करते, वर्कआउट करते. माझे दोन लहान मुलं असताना पण मी वेळात वेळ काढून व्यायाम करते. मला स्वतःला बरं वाटतं व्यायाम केल्यानंतर, फ्रेशपणा, ताजंतवानं वाटतं. दिवस हा आनंदात जातो, उत्साहात जातो. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनीच, सगळ्या महिलांनी पण आहे ना, असंच रोज स्वतःसाठी एक तास दिला पाहिजे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना PCODचा खूप त्रास असतो, मासिक पाळीचा. आणि त्या त्या महिलांनी जर आहे ना स्वतःकडे जर लक्ष दिलं नाही ना, तर त्यांची बेकार अवस्था होते. महिलांचं काय काम असतं? सकाळी मुलांकडे पाहायचं, मिस्टरांकडे पाहायचं, सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्यांकडे पाहायचं. परंतु महिला स्वतः स्वतःकडं पाहत नाही कधीच. तिचं काय दुखणं आहे, काय दुखत आहे, ती दुसऱ्याला शेअर कधीच करत नाही आणि तिचं दुखणं हे तिच्यापर्यंतच राहतं. आणि नंतर महिलेला त्याचा त्रास नंतर कॅन्सरमध्ये, कशामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि मग ती डायरेक्ट दवाखान्यातच पोहोचते.
ताई, तुमचं नाव सांगा.
रुपाली खेतमाळीस.
तुमचा योगाचा पहिला दिवस?
हो.
तुम्ही घरी करता योग?
योग तुमच्या yoga गुरु हरिओम ग्रुपला माझे मिस्टर आहेत, ते आम्हाला म्हणजे नेहमी सांगतात yoga करत राहा. करतो आम्ही कधी कधी थोडा थोडा वेळ मिळेल तसा.
आज तुमचा पहिला दिवस होता, कसं वाटलं तुम्हाला?
खूपच छान. yoga कसा करायचा हे आम्हाला कल्पना मॅडमनी त्यातून कोणता प्रकार केल्यावर काय आपल्याला मिळतं त्यातून त्यांनी आम्हाला सांगितलं आणि खूप छान वाटलं.
मग तुम्हाला असं वाटतं की दररोज yoga जो तुम्ही आज शिकला आहात, 2 तास जवळपास तुम्ही yoga केलेला आहे, तर हे दररोज घरी आपण केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच केलं पाहिजेत, केलंच पाहिजेत आणि करणारच.
या ठिकाणी योग शिक्षक कल्पनाताई ठोकळ या ठिकाणी आहेत. खरं तर त्यांनी आज सुंदर yoga कसा करायचा असतो त्याची माहिती विस्तृतपणे दिलेली आहे. आपण त्यांच्या आपण समजून घेऊयात की यामागची नेमकी कल्पना काय काय. ताई, काय सांगाल? खरं तर तुम्ही स्वतःला यामध्ये वाहून घेतलेलं आहे आणि अनेक ठिकाणी तुम्ही yoga लोकांना शिकवतात. आज तुम्ही श्रीगोंद्यामध्ये शिकवत आहात, काय सांगाल यामध्ये नेमका कसा अनुभव तुम्हाला इतरांकडनं येतो आणि तुमचा स्वतःचा अनुभव काय, थोडक्यात सांगा.
माझा असा अनुभव आहे की आम्ही 2006पासून स्वामीजींना जोडलेलो आहोत आणि तेव्हा स्वामीजींचं पतंजली योगपीठ नव्हतं. पंडाल बांधून त्यांनी yoga शिकवायला सुरुवात केली आणि योग शिक्षक बनण्यासाठी आमंत्रित केलं होतं. त्यावेळेस आम्ही 2006मध्ये तिथं जाऊन सप्टेंबर महिन्यात ते शिकले आणि मिस्टर शिकले आणि मग मी शिकले. तर आम्ही शिकल्यानंतर इथं गावगावात आम्ही शिबिरं लाव, कुठं जिथं शिबिरं घ्यायची गरज आहे तिथं नगरसेवकांना सांगून किंवा मंगल कार्यालयवाल्यांना सांगून असं गावातल्या लोकांना शिबिरं घेऊन त्यांचे क्लास घेतले, शाळेमध्ये मुलांना शिकवले. परंतु मुलांचं आत्ताच पहा शरीर इतकं कडक व्हायला लागलंय. लहान लहान छोटे छोटे मुलं आहेत, चौथी पाचवीचे दहावीचे मुलं, एवढं शरीर कडक झाले की कोणतंही आसन करायला त्यांना नाही. चंचलता एवढी शरीरामध्ये आहे की ते सारखं उथलपुथल काहीतरी करतात आणि त्यांचं लक्ष एकाग्र होत नाही. तर ते एकाग्रतेसाठी यामध्ये आसन आहेत. प्राणायाममध्ये एकाग्रता आहे. प्राणायामचा खूप मुलांनी जर अभ्यास केला तर भ्रामरी, उद्गीत असे प्राणायाम आहेत, त्यांचा अभ्यासावर लक्ष चांगलं लागण्यासाठी आहे आणि महिलांसाठी तर खूपच उपयोगाचं आहे. पुरुष मंडळी तरी थोडाफार इकडं तिकडं चालून व्यायाम करतात, परंतु महिलांसाठी खूप महत्त्वाचा हा योग आहे की त्यांचे संपूर्ण, जसे ताईंनी सांगितलं की संपूर्ण आजार दूर होतात महिलांचे. आणि मी ही कंप्लेंट सांगते कारण मी संपूर्ण कोणताही मला आजार होतच नाही. आजार व्हायच्या आधी स्वामीजी आम्हाला भेटले आणि योग सुरू झाला आणि तेव्हापासूनचा हा अनुभव आहे. कोणताही जरी मध्ये आता सासूबाई आजारी होत्या, 6 महिने मला कंप्लीट योग करता आला नाही, म्हणजे थोडंफार मी करायचे. मला कंप्लीट दोन्ही पायाला बँड झाले होते, बँड होतात ते, दुःख होतात ते झाले होते, परंतु कंप्लीट मी फक्त प्राणायाम आणि योगाने ते बरं केलं. म्हणून माझा हा अनुभव आहे की मी फक्त योग आणि प्राणायामाने कोणताही आजार दूर करू शकते. जर मी स्वतःचा करू शकते, स्वामीजी जर एवढं तळमळून सांगतात तुम्ही योग करून निरोगी राहू शकता. तर हा प्रत्येक व्यक्ती योग करून निरोगी राहू शकतो. मी एवढंच सांगू इच्छिते आज की महिलांनी दररोजचा एक तास आपला वेळ काढलाच पाहिजे आणि योग केलाच पाहिजे स्वतःसाठी, तरच त्या दिवसभर काम करू शकतात आणि परिवाराला सुखी, समृद्धी, निरोगी ठेवू शकतात.
आज आपल्याबरोबर ह्या योग शिबिराचे जे आयोजक आहेत त्या ठिकाणी चव्हाण मेजर आहेत. ते आपल्याला सांगणार आहे खरं तर या योगामागची भूमिका काय आहे आणि आणखीन संख्या वाढण्यासाठी त्यांच्या मनात संकल्पना काय आहे. मेजर, काय सांगाल, आता आज आपला योगाचा हा पहिला दिवस आहे, त्या अनुषंगाने आलेली संख्या आणि अजून संख्या वाढीसाठी काय संकल्पना आहे किंवा इतर जे साधक आहेत त्यांना आपण काय सांगाल?
हरिओम ग्रुप श्रीगोंदा यांनी या योग शिबिराचं आयोजन केलेलं आहे. श्रीगोंदेकरांचं स्वास्थ्य सुंदर राहो, सुडौल राहो यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. याचा फायदा श्रीगोंद्याच्या सर्व नागरिक, महिला व पुरुषांनी घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो.
आपण पाहिलं या ठिकाणी अनेकांचे अनुभव हे वाखाणण्यासारखे आहेत, अनुभवण्यासारखे आहेत. त्यामुळे सर्व श्रीगोंदा शहरातील नागरिकांनी, माता भगिनींनी, लहान मुलांनी, तरुणांनी या योग शिबिराचा लाभ घ्यावा. 14 एप्रिलपर्यंत हा योग सुरू राहणार आहे. सकाळी 5:30 ते सकाळी 7:30पर्यंत अशी त्याची वेळ असणार आहे. त्यामुळे सकाळी आपण स्वतः शुद्ध होऊन या ठिकाणी यायचं आहे, जेणेकरून आपल्याला या योग शिबिराचा चांगल्या पद्धतीने लाभ आपल्याला मिळणार आहे. Daksh Times 24 live, Shrigonda.